जगातील हा पाचवा प्रयोग आहे. आधुनिक अभियांत्रिकी आणि देशभक्तीचा एक अनोखा संगम आता मुंबईकरांना कोस्टल रोडवर अनुभवता येईल. भारतातला हा पहिलाच मेलडी रोड साकारलाय, तोही आपल्या मुंबईमध्ये. कोस्टल रोडवर जय होची धून वाजणार आहे. ताशी 80 किलोमीटर वेगानं हे गाणं ऐकू येणार आहे. जपानच्या तंत्रज्ञानाचा वापर कोस्टल रोडवर करण्यात आलाय, त्यामुळे जय हो हे गाणं आपल्याला ऐकता येईल. वरळीच्या दिशेला 500 मीटरवर हे पट्टे आहेत.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.